बातमी पुण्यातून. सायबर फ्रॉड करणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीचा पर्दाफाश करण्यात आलाय. पुण्यात 50 अकाउंटवरून 13 कोटी रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. पोलिसांनी 3 संशयितांना सध्या ताब्यात घेतलंय. पुणे शहरातील कोथरूड पोलीस स्टेशनच्या सायबर विभागानं मोठी कारवाई केली आणि या प्रकरणात 3 संशयितांना ताब्यात घेतलंय. आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्याकडून विविध बँक खात्यांचे पासबुक, डेबिट, क्रेडिट कार्ड्स आणि मोबाईल फोन जप्त करण्यात आले.
जी मास्टरमाइंड आहेत ते बाहेरच्या देशात आहेत, परंतु ही जी मधली जी कडी आहे ते त्या कडीला पकडण्यामध्ये कोथरूड पोलीस स्टेशनला यश आलं आहे. जवळपास ह्याच्यामध्ये 50 एक अकाउंट्सवरती खूप मोठे ट्रान्झॅक्शन आहेत. जवळपास आतापर्यंत आपल्याकडे एक 10 ते 12 कोटीचे ह्या जे आहेत अकाउंट्स आहेत त्याचे ट्रान्झॅक्शन आपल्याला मिळून आलेले आहेत. हे जे अकाउंट्स आहेत, होल्डर्स आहेत, ते वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हे अकाउंट होल्डर्स आहेत. तर याच्यामध्ये ही मधली एक कडी आपल्याला तोडण्यामध्ये कोथरूड पोलीस स्टेशनला यश मिळालेलं आहे. याच्यामधले बाकीचे जो तपास आहे अजून याच्यामध्ये आपण सायबर पोलीस स्टेशनची मदत घेतो आहे आणि काही टेक्निकल एक्सपर्ट जे आहेत त्यांचीसुद्धा मदत आपण या गुन्ह्याच्या तपासकामी घेतो आहे.